नमस्कार shetkari मित्रांनो, राज्यातील ग्रामीण भागातील सर्वसाधारण अनुसूचित जाती जमाती महिला बेरोजगार तरुणांना शेतीसोबत दुग्ध व्यवसाय सुरू करून स्थिर उत्पन्न मिळवून देण्यासाठी राज्याने ग्रामीण भागातील अर्थव्यवस्थेला चालना देण्याचा एक उद्देशाने राज्य सरकारच्या पशुसंवर्धन विभागाकडून गाई म्हशी खरेदीसाठी anudan दिले जाते. या योजनेमध्ये सामान्य शेतकऱ्याला 2 देशी संकरित गाई खरेदीसाठी 50% म्हणजे 78,425 रुपये, 2 म्हशींसाठी 89,000 एवढं anudan मिळणार आहे. अनुसूचित जाती जमातीच्या शेतकऱ्यांसाठी 2 गायींसाठी 75% म्हणजे 1 लाखांपर्यंत, तर 2 म्हशींसाठी 1,34,000 रुपये एवढं anudan मिळणार आहे. या योजनेअंतर्गत उर्वरित रक्कम शेतकऱ्यांच्या स्वतः भरावी लागणार आहे. शेतकऱ्याला कर्ज घ्यायचे असेल तर सामान्य शेतकऱ्याने उरलेली रक्कम पूर्ण 50% रक्कम स्वतः द्यायची आहे. अनुसूचित जाती जमातीच्या शेतकऱ्यांनी उरलेले 25% रक्कम बँकेकडून कर्ज स्वरूपाने मिळणार आहे. आता याच्यामध्ये शेतकऱ्यांना जनावरांच्या संगोपनाचे प्रशिक्षण, पशुवैद्यकीय सेवा आणि कर्ज मिळवण्यासाठी शासनाची मदत मिळणार आहे. यामुळे दुग्ध व्यवसाय करू इच्छिणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आर्थिक आधार तर मिळणारच आहे आणि त्यांचं जीवन आहे ते सोयीचं होणार आहे. आता हे अटी काय असणार आहे तर लाभार्थी निवडताना 30% महिला आणि 3% दिव्यांगांना प्राधान्य दिलं जाणार आहे. एका कुटुंबातील केवळ एकाच व्यक्तीस योजनेचा लाभ मिळणार आहे. निवड झाल्यानंतर लाभार्थ्याने 1 महिन्याच्या आत स्वतःचा हिस्सा भरावा, त्यानंतर शासन उर्वरित रक्कम anudan स्वरूपामध्ये देणार आहे. आता लाभार्थ्याने किमान 3 वर्ष दुग्ध व्यवसाय करणे बंधनकारक आहे. योजनेचा लाभ घेतल्यानंतर 3 वर्ष तुम्हाला ते करावंच लागणार आहे. जनावरांसाठी योग्य जागा, गोठा, चारा आणि पाणी उपलब्ध असणं आवश्यक आहे. दुग्ध व्यवसाय व गो म्हैस पालनाचं जे काही प्रशिक्षण आहे ते घेणं आवश्यक असणार आहे. जनावरांची खरेदी करणारं सरकार आणि मान्यताप्राप्त किंवा पशुसंवर्धन विभागाने अधिकृत केलेल्या केंद्रातूनच तुम्हाला ते घ्यायचं आहे. याची जी काही पात्रता आहे त्या पात्रता जर बघायला गेलं तर महाराष्ट्रातील रहिवासी असणं आवश्यक आहे, डोमेसाईल असणं आवश्यक आहे. अनुसूचित जाती जमाती महिला बेरोजगार तरुणांना याच्यामध्ये प्राधान्य मिळणार आहे. जनावरांसाठी जागा, गोठा, चारा, पाणी उपलब्ध करून देणं हे सर्वस्वी त्या माणसाची जबाबदारी असणार आहे. आता कागदपत्र काय लागणार आहे तर सर्वसाधारणप्रमाणे जसं की आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, बँक पासबुकची सत्यप्रत, फोटो ओळखपत्राची सत्यप्रत, 7/12 उतारा, 8अ उतारा, अपत्य दाखला किंवा स्वयंघोषणापत्र, रेशन कार्ड किंवा कुटुंबाचं प्रमाणपत्र, 7/12मध्ये नाव नसल्यास कुटुंब संमतीपत्र किंवा भाडेकरू असल्याचा तिथे आपल्याला जोडायचं आहे. अनुसूचित जाती जमातीचा दाखला जोडायचा आहे. दारिद्र्य रेषेखाली असाल तर त्याचं प्रमाणपत्र द्यायचं आहे. दिव्यांग असल्यास त्याचं प्रमाणपत्र द्यायचं आहे. बचत गट सदस्य असल्यास प्रमाणपत्र द्यायचे आहे किंवा बँकेची पासबुक असल्यास तिथं आपल्याला जोडायचे. हे सगळे डॉक्युमेंट जोडून झाल्यानंतर मित्रांनो लाख लाख रुपयांपर्यंत anudan आपल्याला मिळणार आहे. लवकरात लवकर लाभ घ्या मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब करा, माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.